मी अनिल लोंढे, मुक्काम पोस्ट कुर्शी, तालुका कराड, जिल्हा सातारा, वारुंजी गणाचा शिवसेनेचा उमेदवार. मी आत्ताच आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. मी कुर्शी गावचे ग्रामपंचायत, कुर्शी विकास सेवा सोसायटी, कुर्शी गावचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने मी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या दुःखात आम्ही सर्व ग्रामस्थ सहभागी आहोत. त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.